एकच येतील का तर त्या निवडणूक देण्याआधी हा एकच आवश्यकता त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन होता चार्जिंग नव्याण्णव टक्क्याचं असं आवश्यकत सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार मतं माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही होऊनच पडतं म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही मी ति स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा लाव मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या हाती मतदा मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेले बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले आहेत नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणत प्रोव्हिजन आहे असंच करायला लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटर साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरवळ वेळ होत असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही ना चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल मध्ये जिथे अजिबात कामं झालेले नाही तिथे लीड येतो हां तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हां उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतदार का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत